नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीने नवीन जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर मित्रांनो, अशा तीन जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत, तर त्याही आपण कव्हर करणार आहोत आणि त्याचीही आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती देत आहे, तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर पहा मित्रांनो, पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे, व्हिडिओच्या लास्टपर्यंत मित्रांनो सोबत राहा. तर महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून प्राप्त मागणी पत्रानुसार पोलीस महासंचालक कार्यालयाच्या आस्थापनेवरील विधी सल्लागार मित्रांनो गट अ साठी हे पद आहे, म्हणजेच क्लास वन अधिकाऱ्याचं मित्रांनो हे पद आहे. यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी एक पद आहे, तर क-, ते पद जे आहे ते अराखीव खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो आहे. तुम्ही सर्वजण इथे भरू शकता हे पद. तर मित्रांनो, याच्या जे जो महत्त्वाचे महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपण क्लिअर करणार आहोत मित्रांनो. आणि जास्त मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण जे एम पी एस सीच्या जे जाहिराती आहेत ते सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती देत असतो आणि सरळ सेवेच्याही जाहिराती आपण खूप कव्हर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, चॅनलमध्ये जाऊन तुम्ही तेही पाहू शकता. तर मित्रांनो, चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर अर्ज सादर करण्याचा मित्रांनो जी डेट आहे तर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस आहे. तर लास्ट जी डेट आहे ते एकवीस मार्च दोन हजार चोवीस असेल. तर मित्रांनो प-, पहा, पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी येथे दिलेले आहेत, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, खेळाडू आरक्षण जे आहे, दिव्यांग आरक्षण आहे, त्याचीही पूर्ण माहिती दिलेली आहे, तेही मित्रांनो पाहून घेऊ शकता तुम्ही. अनाथ आरक्षण याचीही माहिती दिलेली आहे. तर याची मित्रांनो वेतन श्रेणी जी आहे सर्वात महत्त्वाचा पॉईंट, तर मित्रांनो सदुसष्ट हजार सातशे ते मित्रांनो दोन लाख आठ हजार सातशे. तर मित्रांनो खूप जास्त पेमेंट स्केल आहे आणि क्लास वन अधिकारीसाठी मित्रांनो हे पद आहे. तर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते असतील. तर मित्रांनो खूप चांगली एक संधी आहे, पण, पण मित्रांनो क्लास वन अधिकाऱ्याचं पद आहे आणि एकच मित्रांनो जागा आहे. तर तुम्ही या पात्रतेमध्ये ब-, बसू शकता का ते मित्रांनो पहा. तर तुम्हाला पात्रता भारतीय नागरिकत्व आहे. तर मित्रांनो तुमचा जो वय आहे व, अ, वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक एक जून दोन हजार चोवीस असेल. तर किमान जे अ मागास मागासवर्गीय सर्वांसाठी मित्रांनो एकवीस वर्ष आहे आणि कमाल वय येथे दिलेलं आहे कॅटेगरीनुसार, तेही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस आहे. तर अराखीव खुला, अ, जे पद आहे अराखीव खुल्यासाठी मित्रांनो चाळीस वर्ष जे वयोमर्यादा आहे. मागासवर्गीय मित्रांनो आर्थिक दुर्बल घटक अनाथ यासाठी पंचेचाळीस वर्ष आहे. तर प्रावीण्य प्राप्त खेळाडूसाठी अराखीवसाठी त्रेचाळीस वर्ष, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथसाठी पंचेचाळीस वर्ष. तर माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी यांसाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्षे असेल मित्रांनो. ही पूर्ण मित्रांनो तुम्ही माहिती तुम्ही ही स्वतःही वाचून घेऊ शकता.
तर सर्वात महत्त्वाचा मित्रांनो पॉईंट शैक्षणिक अर्हता आणि अनुभव, तर यासाठी दोन्ही लागणार आहे मित्रांनो. तर शैक्षणिक अर्हता passes a degree in law of a statutory university and बरं मित्रांनो अनुभव दिलेला आहे तुम्हाला, possess a experience of working as an advocate in high court or in a court subordinate thereto for a period of not less than ten years. तर मित्रांनो दहा वर्षाचा तुम्हाला अनुभव आणि ऑरमध्ये तेही तुम्हाला अनुभव दिलेला आहे. तर मित्रांनो हे तुमचं शैक्षणिक अर्हता आणि अनुभव जर तुमच्याकडे असेल तर नक्की मित्रांनो तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि निवड प्रक्रिया इथे दिलेली आहे. तर मित्रांनो इथे चा चाळणी परीक्षा तुमची घेतली जाईल आणि जर मित्रांनो फॉर्म जर जास्त आले तर तुमची चाळणी परीक्षा घेतली जाईल आणि चाळणी परीक्षा तर तुम्हाला मुलाखतही घेतली जाईल आणि मुलाखत झाल्यानंतर मित्रांनो तुमची चाळणी परीक्षा घेतली जाईल. तर मुलाखतीमध्ये किमान एक्केचाळीस टक्के तुम्हाला अनिवार्य आहे, त्यापेक्षा जास्त तुमचा तुम्ही जर मुलाखतीमध्ये जर तुम्ही एक्केचाळीस टक्केपेक्षा जास्त जर घेतले तर तुमचा शिफारसीसाठी विचार केला जाईल मित्रांनो. तर अर्ज करण्याची पद्धत येथे दिलेली आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंट तेही दिलेले आहेत, हे तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट तुमच्यासाठी तुमच्याकडे असले पाहिजेत. तर मित्रांनो पूर्ण तुम्ही डॉक्युमेंटची ही माहिती घ्या. तर सर्वसाधारण मित्रांनो अर्ज आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. तर जी तुम्हाला फीस जी आहे ती मित्रांनो खुला प्रवर्गासाठी म्हणजे अराखीवसाठी सातशे एकोणीस रुपये फीस आहे आणि जे मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग असतील त्यांच्यासाठी चारशे एकोणीस रुपये फीस आहे. तेही मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि परीक्षा शुल्क नापरताव आहे. तर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर जे अतिरिक्त असतील तेही तुम्हाला असतील. तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा तुमची जी प्रोफाईल आहे ती तुम्हाला तयार करायची आहे एम पी एस सीमध्ये आणि तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि तुमची जी शैक्षणिक अर्हता असेल तर मित्रांनो तुम्ही हा फॉर्म नक्की भरा आणि चॅनलला एक मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो पुढचे जे व्हिडिओ आहेत तेचंही तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि मित्रांनो सर्वात अगोदर जे एम पी एस सीच्या जे जाहिराती निघत असतात त्याची आपण एक जागा असो किंवा दोन असो किंवा मित्रांनो अनेक जागा असोत तर सर्वच आपण जाहिराती कव्हर करत असतो. धन्यवाद मित्रांनो.